हाय नमस्कार, आम्ही आलो घरी आणि ह्यांना दिला बघा चहा करून. बघा कशी चहा पितात. माझ्या आधी ज्वारी दळत बसली होती हो का.
तुझ्या
आणि सासूबाई पण आलेत माझ्या, तर सासूबाईचे डोळे लय दुखत्यात, ऑपरेशन करायचं होतं.
तुमच्या सासूबाई.
हां बोल शिवम, तुझं काय? हा काय नाही ना, झालं ना?
माझं काय नाही.
हा तर आत्या आल्या, त्यांचे डोळे दुखत होते. मग मम्मदवाडीला नेलं, दाखवलं, तर डॉक्टर म्हणले एवढी काही गरज नाही आहे, तर ड्रॉप वगैरे तुम्हाला देतो, ऑपरेशन करायची गरज नाही.
दादा पोरांनी नाही वडावला.
ती 2 वर्ष झालं म्हणले मी ड्रॉप सोडून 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 कटाळ आले, हाय का नाही? आता चहा पित्यात, बोलायचं नाही तुम्हाला, थांबा. आणि मग आता
हा, थांबा थांबा थांबा, आमच्या आजीच चालू आहे.
मला तर लाजच वाटते.
हा.
डॉक्टरनी सांगितलं तेव्हा त्यांना कळालं की फरक हा भर म्हणल्या. मग ड्रॉप दिले 2, सोडले, चष्मा बदलला. आम्ही लॉकडाऊनच्या आधी का काय 2 वर्ष प्रेगदामला आणला होता का नाही बदलून आत्या?
हम्म.
हा तर मग आता दिला दुसरा चष्मा, काचा बदलल्यात. आता बघू डोळं खालचं दिसतं का वरचं दिसतंय, कसं काय त्यात. आता म्हणल्या रात्री म्हणलं चष्मा आणला, आता खालचं दिसा नाही मला, बाहेरचं दिसतंय. नंतर पुन्हा अजून दवाखान्यात नेलं, 11 वाजता आणलं. मग ते डॉक्टर म्हणला घालायची पद्धत दाखवली. कशी सांगितली आत्या?
मी काय असं थोडं वर खाली सारायचं.
हा थोडं खाली सारायचं, पुन्हा पुढं वर बघायचं, म्हणल्यावर मागं सारायचं, मग तेव्हा दिसायला लागले. काय औषध आहे?
काय नाही बाई, चल दळायला, बस कर आता.
चल दळायला, बघितलं का? चल दळायला लगेच. तर चला ज्वारी दळून घ्यायची आता.
बस कर, आज झोप यायची नाही.
हा
आज झोप यायची नाही म्हणलं.
का नाही यायची झोप?
नाही यायची झोप.
लय काटाळलो सकाळी पण लय दमलं, पापड्या केल्यात.
हा ना.
आता काय करता एवढं
सांडला का नाही धक्का लागला चिया सांडून नाही
दादा गप ना, दादा गप.
लागोपाठ घातलं.
येत येड आहे का तू?
काय झालं?
काय नाही, आता उद्या बी लवकरच घालावं लागणार, वातावरण दुपारून आभाळ येते.
पाऊस येईल असं झालं आमच्या इकडं वातावरण. हो का बघा, दिसलं का? आणि आमच्या तो का कलिंगडची गाडी किती आली बघा मोठी, हो का? दिसले का?
दिसायची नाही अंधारात.
विकायला आणलं. अरे दिसतात कलिंगड. तर बरेच इथं 50-50 रुपयाला एक इकले, ह्या रताळ्याने एक एक विकले ना. हा तर चला ज्वारी दळायला बसावं लागेल आता, नाही तर मला उशाताई लय हाणायची नाही.
20 रुपये.
आणत नाही बाई.
हो का, 5 किलो मधनं दोघींनी एवढी दळली, एवढी राहिली. माझ्या आधी दळत बसल्या, मला फोन बिन केला नाही काय नाही. मी हॉटेलवर होते, आता घरी आले.
हे ती परत आण रे तिथली.
चाल, नंबर सांगा.
बरं घ्या एकदा नंबर आमच्या उषाताईसाठी, सांगा बरं तुम्हीच आता माझा नंबर.
नको कितली.
नको नको, तुम्ही सांगा.
9922689851 या नंबरला संपर्क करा आणि ऑर्डर काय पाहिजे तुम्हाला सांगा. तर आणि ताई पण आल्यात बघा, आणि ताईचा राहिला चहा.
काकू, चहा राहिला तुझा.
राहू दे, जाऊ दे. अगं जा की वर ठेवलंय वाटतं तिने.
जा घेऊन या ताई.
हो, काय केलं?
जा
हाय की ठेवलंय. तुम्हाला लागतो गरम.
पटपट उरक. गरम नाही उरका पटकन चला.
उरकायचंच आहे की आता, काय झोपलंय का?
पातेले तिथंच आहे का, टाका त्याच्यात आणि गरम करून आणा. त्यांना कडक चहा लागतो, गार चहा लागत नाही अजिबात. तर चला सासूबाई आल्या, त्यांना दवाखान्यात नेलं, झालं ती. आता उद्या परवा दिवशी जातील, अगर राहतील. त्यांना सांगितलेले का नाही ये इकडंच आहे म्हणून. आता काय करतात काय माहिती आहे का नाही उषाताई?
मग काय तेवढी मदत होईल ना भाऊजी.
आणि खूप धावपळ होती माझी, माझंच कौतुक मीच सांगते तुम्हाला.
माझं तर पोटच भरलं हे कौतुक ऐकून, काय सांगायचं तुम्हाला.
डेकोरच ऐकून नाही नाही, ज्या व्हिडिओ बघतात त्याला माहित. आणि ताई, माझी धावपळ होती का नाही सांगाव?
हा, लय होती, लय होती.
जिजली जिजली स्वाती आमची जिजली धावपळ करून करून.
हा, अर्ध ताई खराब झाले का नाही तुम्ही सांगा मला कमेंट करून. या माझ्या टिंगल उडवत्यात दोघी पण. नाही हो, टिंगल नाही उडवतो अजिबात नाही, लय मदत करतात. तर चला बाय सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला उषाताई? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर बस.
ते आपल्या भाऊजींचा डायलॉग येतो.
हा मग का.
आमच्या भाऊजी लय भारी बोलतात.
हा, गरम करून आणला का नाही चहा? तसंच पिताय? किती कटाळा र देवा.